निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sangamner तालुक्यातील साकुरी येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये रक्षाबंधनाचा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय युवक दिनानिमित्त Ramesh Firodia college arts commerce तसेच आदिवासी आश्रमशाळा यांच्या संयुक्त विद्यमाने रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमात विद्यार्थ्यांना भारतीय परंपरा, संस्कृती व संस्कार यांची माहिती देण्यात आली. रक्षाबंधन हा दिवस मराठी संस्कृतीमधील अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. रक्षाबंधन म्हणजे बहिणीनं आपल्या भावाला आयुष्यभर माझी रक्षा करण्याचं घेतलेलं वचन म्हणजेच रक्षाबंधन. बहीण भावाच्या पवित्र नात्याची ओळख करून देणारा हा सण आहे. या पवित्र सणाची माहिती विद्यार्थ्यांना करून देण्यात आली. या कार्यक्रमासाठी आदिवासी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक कदम सर, खेडकर सर, शाळेचे अधीक्षक गायकवाड सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख Hashe madam, Gore madam, Jathar madam, Kadam madam, Walun sir, Kale sir, Thite madam, Jadhav madam, Thombare madam, Kadam sir, Hashe sir यांनी या कार्यक्रमाचं उत्तम असं नियोजन केलं होतं. रक्षाबंधनाचा पवित्र असा कार्यक्रम उत्साहात आणि आनंदात पार पडला. या कार्यक्रमाचे परिसरातून मोठ्या प्रमाणात कौतुक केलं जात आहे. Rajsatta news bureau, Sakur, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.